भाऊ, आपलं आमच्या चॅनलला स्वागत आहे. आता येणारी निवडणूक आहे दो विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस, त्यामध्ये आपलं नाव पण चर्चेत आहे. तुम्ही याकडे कशा पद्धतीने बघता आणि तुमची काय वाटचाल आहे सध्या?
धन्यवाद तुम्ही आम्हाला म- मोका दिल्याबद्दल. सावनेर विधानसभा बोलता की पूर्ण बा सहाच्या सहाही विधानसभा बोलता, मला हे अगोदर सांगा.
सर, आपण nagpur जिल्ह्याबद्दल बोलतो.
nagpur जिल्ह्यामध्ये बारा विधानसभा आहे. बारा विधानसभेमध्ये त्याच्यामध्ये आम्ही ज्या पक्षासोबत पहिले अलायन्समध्ये होतो, बीजेपी सोबत, तर आमचा विषय असा आहे की जिथं बीजेपी जिंकली तो सगळ्यात पहिले अधिकार आमचा की आम्ही तिथून लढणार. आता आम्ही काँग्रेस सोबत आहोत का राष्ट्रवादी सोबत आहोत, तर आम्ही तिथं जे बी पक्षप्रमुख किंवा वरचे सन्माननीय जे लोकांची जे मिटिंग होईल ते आम्हाला जसं आदेश देतील त्या आदेशानुसार आम्ही लढणार.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहात, तुमचे कामं खूप चांगले आहेत. तर भाऊ, तुम्ही हे कामं कुठल्या पद्धतीने करता आणि कशा त्याकडे तुम्ही कसे बघता?
आद आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्षाच्या थ्रू आम्ही जे जिल्हा प्रमुख म्हणून मी काम करतो, आमच्या इथे समाजकारण आणि राजकारण हे फक्त वीस टक्के राजकारण राहते, ऐंशी टक्के समाजकारण राहते. या आधारे मी या जिल्ह्यामध्ये राजकारण आणि सेवा हे जनतेसाठी आज तुम्ही पाहून राहिले की मी जनतेसाठी काय काय करतो. प्रत्येक घरोघरी जाऊ जाऊ मी आज माझ्या पक्षाची बांधणीची तयारी चालू केलेली आहे आणि नक्की या पूर्ण nagpur जिल्ह्यामध्ये उद्धव साहेबाला इतकं काही जल्लोषाची तयारी करून देऊन राहिलो मी की ना भूतो ना भविष्य कधी घडणार.
भाऊ, सावनेर हे जे सावनेर साईड म्हटलं तर हा ग्रामीण भाग आहे. तिकडे आपण बघतोय की बरेचसे बरेचशा ठिकाणी विकास कामं खूप अपुरे आहेत. तुम्ही त्याकडे कशा पद्धतीने पद्धतीने बघता?
सावनेर म्हटलं की हे गाव इतक्या प्रसिद्ध माणसाने इथं नाव आहे, राम गणेश गडकरी म्हट-, म्हणल्या गेले, इथून नाव त्यांचं इथून एवढं प्रसिद्ध आहे की एकच प्याला हे जे नाटक रचलेलं आहे ते राम गणेश गडकरीनं रचलेलं आहे. इतकं मोठं हे सावनेरचं नाव आहे. पण इथे काही राजकारणी लोक प्रशासन कधी कोणतं काम घेतलं तर तो प्रशासन अडथळा येते किंवा दुसरं राजकारणी लोक त्याच्यात पत्र लावतात. त्या कारणाने सावनेरमध्ये एवढी दैनंदिन बेकार व्यवस्था आहे की एक कोणी आपल्या इथं पाहुणा तरी आला ना की तो पाहुणा आम्ही कुठं नेऊन बसावं, म्हणजे ना गार्डन ना शाळा पण व्यवस्थित. तुम्ही ब-, बाकी तालुक्यामध्ये बघा, गा-, आपल्या नगर परिषदेचे स्विमिंग टँक आहे, नगर परिषदेचे इंग्लिश मीडियमची शाळा आहे, इथं त्या प्रकारे सावनेर क-, तालुक्यामध्ये काहीच नाही आहे.
भाऊ, आपण बघतो रामटेककडे, रामटेक जे आहे खूप मोठं ते असे असते की तीर्थक्षेत्र आहे आणि आधुनिक हे आहे, मंदिर आहे तिथे. तिथला जे विकास आहे ज्या पद्धतीने करायला पाहिजे ते अजूनपर्यंत केलेलं नाही आहे, त्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
हे बघा, रामटेक म्हणलं तर एक रामाचं खूप मोठं मंदिर आहे, ते पुरातत्व विभाग आहे. त्या पुरातत्व विभागामध्ये खूप काही अशा तरतुदी आहे की ज्याच्यामध्ये प्रशासन बसून निर्णय घेतात. त्या संदर्भात तिथला स्थानिक आमदार जो आहे त्या आमदाराने ही कर्तव्यच नाही केले अजूनपर्यंत.
भाऊ, महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, यामध्ये दिवसेंदिवस रोज आपण बघतो की एकमेकांवर टीका टिप्पणी होत असतात, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
त्या लेवलवर अगर नेलं तर रोज एकामेकाचे कपडे ओढणं, रोज एकामेकाचे गळे कापणं सुरू आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही महाराष्ट्रात ग्रोथ दिसून राहिला नाही.
तुम्हाला काय वाटते भाऊ की हे लोक टीका टिप्पणी करतात आणि दुसऱ्या थोड्या वेळात नंतर पुन्हा सोबत मिटिंग घेतात आणि चांगले डिनर करतात, यामध्ये तुम तुमचं काय वाटतं की त्यांची एक रणनीती रणनीती काय असेल?
त्या संदर्भात त्या लेवलवर मी त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही, कारण की आमच्या इथं असं राहते, एक शब्द बोलला तो बिलकुल फायनल असते, तर म्हणून आम्ही त्याच्या मागं कधी दौडायची इच्छा पण ठेवत नाही.
लाडकी बहीण योजना जी आहे ती आता अंमलात आणलेली आहे, भरपूर महिलेला त्याचा फायदा मिळालेला आहे, त्यामध्ये तुम्ही काय विचार करता, तुमची प्रतिक्रिया काय आहे?
लाडकी बहीण योजना जी आणली त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः बघा की महाराष्ट्र गव्हर्नमेंटवर किती मोठं कर्ज होऊन राहिलं, समजलं का? एका दिवसाचे किती करोडो रुपये चालले हे पण बघा तुम्ही. काल परवा बघा ना, भंडारा जिल्ह्यामध्ये त्या बिचारा आमच्या बहिणी काही कागदपत्र द्यायला गेला तर प्रशासनानं हल्ला, त्यांच्यावर लाठीचार्ज केला. हे कसली योजना आहे? मला हेच कळत नाही, प्रशासनाला विचारतो.
तर हे जेवढी योजना आता आलेली आहे, अंमलात आणलेली आहे, ही प्रत्येक काँग्रेस पक्षाचं म्हणणं आहे की हे काँग्रेसच्या जे सत्ता होती तेव्हा हे आलेली होती आणि आता बीजेपीने त्याच्यावर कार्य करणं सुरू केले आहे, हे कितपर्यंत सत्य आहे?
नाही, या विषयावर मी त्यांच्या काँग्रेसनी काय केलं किंवा कोणी काय केलं या विषयावर मी बोलू शकत नाही. हे तुम्हाला स्वतः दिसून राहिलं कोणी काय केलं आहे. हे जनता एवढी जागृत झाली आहे की तुम्ही मी काहीही याच्यावर बोलू शकत नाही. जनतेला स्वतः कळलं आणि कळून राहिलं आहे की तुम्हाला कोणाला मदत करायची आणि काय करायची आहे.
भाऊ, आता दोन हजार चोवीसची जी विधानसभा निवडणूक येत आहे त्या अनुषंगाने आपण जनतेला काय संदेश द्याल?
जनता महाराष्ट्रातली एवढी हुशार होऊन गेली आहे की कोण कोणाला गळफास लावून राहिले आहे हे स्वतः जनता आता निर्णय घेऊन चुकला आहे आणि जनता स्वतः निर्णय देणार आहे की समोरच्यालाही माहित आहे का आता ज- त्या त्यांच्याकडे जनता नाही आहे. हे जनतेचा कौल जो आहे ह्या उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे आहे. हे एवढं शंभर टक्के तुम्ही लिहून घ्या. काँग्रेसकडे आहे, राष्ट्रवादीकडे आहे. आता येणाऱ्या जे निवडणूक झाल्या लोकसभेच्या त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे.
तुमच्या पक्षातले किती उमेदवार उभे होणार आहेत?
बघा, रामटेक लोकसभेमध्ये रामटेक हा पारंपरिक आमची सीट आहे, ते तर आम्ही मागणार शंभर टक्के, त्याच्यात काही दोमत नाही. पण जिथे जिथे बीजेपी निवडून आली आहे तिथे तिथे आमचाच हक्क आहे आणि ते आम्ही सीट मागणार आहोत, याच्यात काही दोमत नाही. जसं रामटेक झालं ते आमची पारंपरिक आहेत, अं, हिंगणा झालं बीजेपीची सीट आहे, तिथं आम्ही मागणारच, कारण ते आमच्या हक्काची सीट आहे. आम्ही ते ज- नक्की जिंकून आणून देणार.
सावनेर.